छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील येथील ग्राम शेंदुरजना बाजार येथील दीपक सावरकर शेतकरी यांच्या शेतामध्ये एका म्हशीवर भर दिवसा दुपारी तीन वाजेच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केलाय. त्यामुळे या अचानक झालेल्या हल्ल्यामध्ये म्हैस गंभीररित्या जखमी झाली आहे. शेतकऱ्यांनी आरडाओरडा केल्यामुळे बिबट्या मालधूर मार्गाने जंगलामध्ये पसार झालाय असं शेतकरी यांच्या प्राप्त माहितीनुसार या घटनेची माहिती सर्वत्र शेंदुरजना बाजार आणि इतर गावांना पसरली असता शेतकऱ्यांचा या ठिकाणी बघण्यासाठी जमाव जमलाय. तसेच या घटनेची माहिती तिवसा वन विभागाला कळवली असता वन विभागाचे कर्मचारी वनरक्षक यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली आहे. या घटनेमुळे शेंदुरजना बाजार येथील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. माहितीनुसार एकच बिबट्या हा गेल्या काही दोन ते तीन महिन्यांपासून तिवसा विभागातील भांबोरा, मालधूर, वऱ्हा या परिसरात जंगल शिवारामध्ये पसार होत होत असतो. बऱ्याचदा शेतकऱ्यांमध्ये तो आढळला असून तो नेहमीच दुसऱ्या मार्गाने पसार झालाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.